नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज जो आहे तो नवरीच्या ब्लाऊजची आपल्याला बाहीची डिझाईन जी आहे ती बघणार आहेत. कारण एक दोघींच्या मला कमेंट आलेले आहेत की ताई आम्हाला ब्लाऊजच्या बाहीची डिझाईनचा व्हिडिओ टाका म्हणून वेगवेगळ्या. तर मी आज नवरीच्या ब्लाऊजवर डिझाईन जी केलेली आहे ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, हे मी साडीचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे ब्लाऊज आहे, नवरीचा ब्लाऊज आहे. तर याची डिझाईन बनवायची आहे बाहीची. तर इथे मी अस्तर जे आहे ती कट करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला समजण्यासाठी असं फ्रंट आणि बॅक असे नावे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे सोपं जातं. इथे काट घेतलेला आहे आणि एक बाही जी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे. तर तशीच आपल्याला दुसरी डिझाईन बनवायची आहे, कशा पद्धतीने बनवायची आहे ती दाखवणार आहे. पाहू शकतात, ही डिझाईन आपल्याला बनवायची आहे, ही तयार करून घेतलेली आहे. इथे तुम्ही लेसही लावून घेऊ शकतात किंवा इथं शो बटनही लावून घेऊ शकतात. तर हे आपण आता तयार करायचे आहे. तर इथे मी हा जो कपडा आहे तो घेतलेला आहे. लांबीला डबल 17 आहे, म्हणजे सिंगल जो आहे तो असा हे घेतलेला आहे आणि डबल आपण 17 घेतलेला आहे. आणि याची उंची जी आहे ती घेतलेली आहे आपण 7 आणि हा काठ जो आहे तो आहे आपला 4.5. म्हणजे आपल्याला याच्यात शिलाई ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जर कपडा राहिला तर तो कट करून टाकायचा आहे. ही लांबाई जी आहे ती घेतलेली आहे आपण 9ची घेतलेली आहे तयार, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 10ची लांबी आहे. आता हे डिझाईन बनवण्यासाठी अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे अस्तरचा त्याला आपल्याला काय करायचं आहे, हे जो काट आहे ते जॉईंट करून घ्यायचं आहे. तर उलट बाजूकडून अगोदर आपल्याला जसं की आपण रेग्युलर बाहीला टिप मारून घेतात तशी टिप मारून घ्यायची आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. तर हे टिप मारून घेऊ. आता ही टिप झालेली आहे. आता आपण याला ही दाब शिलाई झालेली आहे. आता आपल्याला ही पूर्ण फोल्ड करायचे आहे आणि एकदम इथे काटाला एक शिलाई मारायची आहे. त्यानंतर आपल्याला या साईडनेही अशा पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची आहे.
आता हा भाग आपला तयार झालेला आहे. आता हा आपण कपडा घ्यायचा आहे, याचं सेंटर काढायचं आहे. कात्रीच्या साहाय्याने इथे मी कट मारून घेतलेला आहे. तर असं तुम्हाला सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढल्याच्या नंतर आपल्याला इथून मार्क करायचे आहेत. तर 2-2 इंचाचे आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. या पॉईंटपासून आपल्याला असे 2-2 इंचाची सर्व मार्किंग 4 वेळेस करून घ्यायचे आहे. 1 2 3 4. तसंच आपल्याला या साईडनेही हे पहा, अशा पद्धतीने आपण या साईडनेही मार्किंग केलेलं आहे. आता हा जो पॉईंट आहे तो आपल्याला काय करायचा आहे, इथे जे पॉईंट केलेला आहे तो पॉईंट आपल्याला या पॉईंटवर ठेवायचा आहे. दुसरा जो पॉईंट आहे तोही आपल्याला याच पॉईंटवर ठेवायचा आहे आणि हा तिसराही आपल्याला याच पॉईंटवर ठेवायचा आहे आणि हा चौथाही याच पॉईंटवर ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पॉईंट आपण ठेवून घेतलेले आहेत. तसंच सेम इकडचे बी पॉईंट आपल्याला असेच ठेवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे पॉईंट जे आहेत ते सर्व ठेवून घेतलेले आहेत. आता आपण इथं शिलाई मारून घेणार आहे. हे पहा, आता ही शिलाई झालेली आहे. आता आपल्याला ही जी पॉईंट आहेत या साईडचे जे ही पफ्स आहेत ते आपल्याला आहे तशाच इकडेही या पद्धतीत असे जॉईंट करून शिलाई मारून घ्यायची आहे.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने या प्लेट आपल्या तयार झालेल्या आहेत. याला प्रेस जर केलं तर खूप छान मध्ये अशा प्लेटा दिसतात. त्यानंतर आपल्याला आता याचा सेंटर घ्यायचा आहे बाहीचा, इथे कट मारून घ्यायचा आहे आणि हा जो सेंटर आहे या सेंटर पाशीच आपल्याला मार्क करून हा पॉइंट आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण ही शिलाई मारून घेणार आहेत. ही शिलाई झालेली आहे. आता आपल्याला उलट बाजूकडून काय करायचं आहे, हा उलट बाजूचा जो भाग आहे तो पूर्ण आपल्याला शिवून घ्यायचा आहे, म्हणजे सोपं जातं तुम्हाला. तर हे पहा, अशा पद्धतीने आता हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने ही बाहीची डिझाईन आपली तयार झालेली आहे. इथे तुम्ही शो बटन किंवा तुम्हाला जे काही लावायचं आहे ते लावून घेऊ शकतात. इथे लेस लावायचे असेल तर तुम्ही लेसही लावून घेऊ शकतात. तर मी लेस लावणार नाही, अशीच साधी सिंपल खूप छानमध्ये दिसते, त्याच्यासाठी मी आहे अशी ठेवणार आहे. आणि याला जर तुम्ही प्रेस केलं तर प्रेस केल्याच्या नंतर ह्या चुना जे आहे ते एकदम खूप अशा कडकमध्ये राहतात, त्यासाठी प्रेस करून घेऊ शकतात तुम्ही. तर पाहू शकतात अशा पद्धतीने ही बाहीची डिझाईन बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.